Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खालापूर इथल्या केडीएल बायोटेक कंपनीचं दिवाळं निघालं आणि देणेदारांचे पैसे देण्यासाठी कंपनीची मालमत्ता विकण्याचा निर्णय हायकोर्टाने घेतला. त्यात कामगारांचे सुद्धा पैसे होते. आता कंपनीची सर्व प्रॉपर्टी कोर्टाकडे जमा असल्यानं कोणालाही त्यात हस्तक्षेप करता येणार नव्हता. कोर्टाने कंपनीची जमीन 22 कोटींना लिलावात काढली आणि लिलावामध्ये 24 कोटी 20 लाखाला संकेत भासे, रोशन शहा आणि परेश शेठ या तिघांनी ती विकत घेतली. अर्थात ही जमीन विकत घेताना मूळ कंपनीचे मालक आणि संकेत भासे आणि त्यांचे पार्टनर यांचा काहीही संबंध आला नाही. संकेत भासे आणि त्यांच्या पार्टनरनी इन्व्हेस्टमेंट म्हणून जमीन विकत घेतली आणि चांगला नफा मिळाला म्हणून लार्सन अँड टुब्रो कंपनीला विकून टाकली. आता संकेत भासे हे आमदारांचे भाचे असल्यानं त्यांनी एवढा नफा कमवला हे विरोधकांना न पचणारं होतं. त्यामुळेच की काय एका विशिष्ट पक्षाचे चेहरे काही कामगारांना फितवून आंदोलन करायला लागले आणि संकेत भासे आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी आमची फसवणूक केली असा प्रोपोगंडा तयार केला. संकेत भासे यांनी माध्यमांसमोर येऊन पुराव्यासहित कागदपत्र दाखवून खुलासा केला. मात्र कामगारांच्या मनात नक्की काय आहे याचा आम्ही शोध घेतला. कित्येकांनी या गोष्टीत आता राजकीय वळण आहे, राजकारणाच्या नादात आमचा मोबदला सुद्धा जायचा असं म्हणून कॅमेऱ्यासमोर यायला नकार दिला. त्यातील काही जणांशी आम्ही संपर्क केला आणि त्यांनी खरी परिस्थिती सांगण्यास होकार दिला.
ते आपण बघतोय की खालापूरमध्ये जो आता सावरोलीमध्ये विषय झाला केडीएल कंपनीचा, की कामगारांनी आरोप केले आमदार महेंद्र थोरवे किंवा संकेत भासेंवर की संकेत भासेंनी आमदार महेंद्र थोरवेंनी कंपनीची जमीन घेतली, जास्त किमतीला विकली आणि कामगारांची फसवणूक केली, कामगारांना मोबदला मिळाला नाही.
बोला.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
विशेषतः मला असं सांगावंसं वाटतं की 2013-14ला आमची कंपनी काही कारणामुळं बंद झाली आणि त्यानंतर आमच्या अनेक कामगार स्टाफ असेल, मॅनेजमेंट असेल किंवा कॉन्ट्रॅक्टचे कामगार असेल, हे नोकरीपासून वंचित राहिले आणि ज्यांना ज्यांना पाहिजे त्या त्या ठिकाणी त्यांना ती नोकरी मिळाली. आणि त्यामध्ये साधारणपणे आमचे जे सर्वांचे देय होते ते सर्वांचे देय निघाले आणि हा सर्व मॅटर हा कोर्टामध्ये गेला. कोर्टामध्ये गेला असताना की त्या ठिकाणी जी आमची बाजूची कोपरान कंपनी आहे, ही कोपरान कंपनी ही त्या कर्ज घेतल्यामुळं केडीएलच्या नावावरती ते त्याला जामीन होते, म्हणून त्यांनी आता त्यांच्यावर कसं आहे ना दावा केलाय. आणि कोर्टाने जी जागा होती ते जागेच्या मध्ये जी आमची कंपनी होती त्या पहिला त्यांनी स्क्रॅप वगैरे औक्षण करून रीतसर त्यांनी विकलं. त्याच्यानंतर ही जी जागा होती बाकीची, ते बाकीची जागा तिचं औक्षण केलं आणि रीतसर कोर्टाने ती औक्षण करून ते लिलावाद्वारे संकेत भासे यांनी विकत घेतली.
आणि विकत घेतल्यानंतर त्यांनी पुढे त्यांचं काय सेल आउट झालं असेल, काय झालं त्यांचा लुकआउट आहे, कारण की ते बिझनेसमॅन आहेत वगैरे. परंतु कामगारांचे पैसे मिळाले नाहीत, काही नाही. याच्यामध्ये आमदार थोरवे साहेब किंवा त्यांचे भाचे संकेत भासे याचा कुठलाही काडी मात्र संबंध नाहीये. आजही रोजी आमचे म्हणजे मी असेल स्वतः तात्या रेटे, माझे मित्र राजन घोसाळकर असेल, तानाजी साळुंके असेल, हनुमंत मोहिते असेल, आमचे कर्जतचे विराग पाठक असेल किंवा सचिन बाम असेल, अनेक आमचे मॅनेजमेंटचे आणि स्टाफचे पदाधिकारी आहेत. आमचे सुद्धा आजपर्यंत पैसे आम्हाला पूर्ण मिळालेले नाहीयेत. परंतु हा कोर्टात मॅटर आहे. कोर्टाने सुद्धा आमचे देयक किती निघतात हे देयकचे आम्हाला नोटीस पण दिलेले आहेत की आज ना उद्या ते पैसे मिळतील आमचे. म्हणजे समजा माझे 8.5-9 लाख रुपये असतील, राजेश घोसाळकरांचे 8-9 लाख रुपये असतील, असं त्यांनी सर आम्हाला पत्र पण दिलेलं आहे. आणि पत्र दिल्यानंतर ते आज आम्ही त्यांची पण वाट पाहतोय. परंतु हा एक मॅटर सारखा कोपरान कंपनी असेल, त्यांचे बँका आणि कोर्ट यांची आता केस चालू आहे आणि त्या केसच्या संदर्भामध्ये 11 जुलैला तारीख दिलेली आहे. त्याच्या पुढे जो कोर्ट निकाल देईल त्यानंतर ते सर्व पैसे मिळणार आहे. पण याच्यामध्ये जे आमच्या काही बांधवांनी की आमदार थोरवे साहेब किंवा संकेत भासे यांच्यावर बिनबुडाचे आरोप केले हे चुकीचे आहेत. कारण की याच्यामध्ये मला एक राजकीय वळण लागलेलं दिसते, याच्यामध्ये राजकारण दिसते. विनाकारण कामगारांना भडकवण्याचं काम काही मंडळी करतात, तर त्यांनी करू नये असं मला वाटतं. म्हणून हा कोर्टाचा जेव्हा निकाल लागेल त्याची आम्ही वाट पाहतोय. कोर्टाचा निकाल लागल्यानंतर सर्व कामगारांचे हे रीतसर पैसे मिळतील आणि तशी आपण अपेक्षा करूया.
आता आपण बघतोय की कामगारांनी जे आरोप केले कंपनीच्या बाहेर आमदार थोरवे किंवा संकेत भासेंवर, कामगारांच्या मनात कुठेतरी त्यांच्याविषयी, आमदारांविषयी असेल, संकेत भासेंविषयी असेल, एक मनामध्ये असंतोष आहे. मग एक तुम्ही सुद्धा त्या कंपनीमध्ये काम केलेलं आहे, कामगारांच्या मनात नक्की काय आहे?
मी सांगितलं ना पहिलं, याच्यामध्ये कामगारांच्या मनात काही नाहीये. त्यामध्ये ना अनेक कामगार आले नाही, जवळजवळ 200-250 कामगार होते. त्या ठिकाणी फक्त 30-35 कामगार, आपले जो एक गट असतो म्हणतो ना, तो गट त्या ठिकाणी आला होता. आणि त्या गटाने मी पहिलंच सांगितलं की राजकीय वळण दिलेले आहे. आता काही गावातील लोक त्यांना पुढारी असतील एखाद्या वेगळ्या पक्षातील, त्या पक्षातील लोक त्यांना सांगितलं असेल की ना आमदार साहेबांचं आणि संकेत भाषेचं नाव घेऊन तुम्ही त्यांना एक बदनाम करायचं प्रयत्न करा. पण संकेत भासे असेल किंवा आमदार थोरवे साहेब असेल, यांनी रितसर कायद्याने आणि कोर्टाच्या न्यायाप्रमाणे कोर्टाच्या निकालानुसार त्यांनी ती जागा लिलावाद्वारे घेतलेली आहे. आणि त्या लिलावाला जवळजवळ 8-10 लोक असतील, त्याच्यामध्ये यांना रितसर मंजूर झालेली आहे. त्यांनी नंतर घेतलेले आहे, ते बिझनेसमॅन येते, त्यांचा जो व्यवहार वगैरे देणं घेणं चालतात. म्हणून याचा कामगारांशी काही संबंध नाहीये.
किंवा कामगारांना द्यायला पाहिजे पैसे, हे नक्की कामगारांना पैसे द्यायला पाहिजे, कामगारांना न्याय दिला पाहिजे. एक स्थानिक प्रतिनिधी म्हणून आमदार साहेब ते प्रयत्न करतात. मी स्वतः त्यांच्याशी चर्चा केली होती, तर मला बोलले की आमदार साहेब की तो कोर्ट मॅटर आहे, आपण जेव्हा कोर्टातून तो क्लिअर होईल, त्यांचा ज्या काही केसेस मिटतील तर त्यानंतर आपण प्रयत्न करतच आहोत त्याच्यामध्ये, आणि ते प्रयत्न करतायत ना, म्हणजे नाही असं नाहीये. परंतु त्यांच्यावर जे बिनबुडाचे आरोप लावले की त्यांनी आम्हाला शब्द दिला होता, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही पैसे मिळवून देऊ, त्यांचं काही नाही. कोर्टापेक्षा तर मोठं कोणी नाहीये. न्याय देवता जो न्याय देईल त्याच्याप्रमाणे चालणार आहे. त्यामुळे ते आरोप केलेले आहेत ते चुकीचे आहेत. म्हणून मी पहिलेच सांगितलं, याच्यात राजकारण ओळख घुसलेलं आहे, राजकारण यायला लागले आणि त्यामुळे ना आमच्यासारख्या कामगारांना आमच्यासारख्या लोकांना पैसे लवकर मिळणार नाही. आणि जर कोर्टाचा निकाल, कोर्टामध्ये बँकांचे पैसे आहेत, LICचे जे पैसे कट झाले ते पैसे आहेत, तुमचे PFचे जे पैसे आमचे कामगारांचे कापले होते ते PFचे पैसे आहेत, आणि कॉन्ट्रॅक्टर होते कॉन्ट्रॅक्टरचे पैसे अडकलेले आहेत. त्यामुळे हा सगळा मॅटर एकाच ठिकाणी अडकून येऊन बसलाय. म्हणून तो लवकरात लवकर निर्णय लागावा अशी आम्ही पण अपेक्षा व्यक्त करतो. आपण जर पाठीमागचा इतिहास पाहिला, पेप्को कंपनी सारखी, हायको कंपनी सारखी, त्यातले आता 10% लोक सुद्धा पेप्कोचे राहिलेले नाहीयेत, हायकोचे पण राहिले नाही, पण अजूनही तो मॅटर कोर्टातच चाललेला आहे, त्यांना कुठे काय भेटले. म्हणून आम्हाला भेटावं, जागा विकली गेलेली आहे, तिथं त्या कंपनीचा दुसरा सोर्स काही नव्हता, विकली गेलेली आहे. पण यांनी रितसर पैसे ते कोर्टात भरलेले आहेत, कोर्टात आजही पैसे आहेत, पण बँकेचा आणि कोर्टाचा जो निकाल काय लागेल, बँकेचा व्यवहार जर क्लिअर झाला तर आम्हाला कामगार म्हणून कामगारांना पैसे मिळणारच आहेत ते. म्हणून याच्यामध्ये जे आरोप केलेत आमदार साहेबांवरती आणि संकेत भासेवरती, हे एकदम चुकीचे आहेत. याला वेगळं वळण देऊ नये अशी मी आमच्या कामगारांना पण विनंती करतो आणि विनंती करणार आहे.
तुमच्यासोबत अजून केडीएल कंपनीतले आपले जुने कोण कोण कामगार आहेत?
आमच्या बरोबर आमचे राजन घोसाळकर आहेत, स्टाफ मेंबर आमचे, ते पण आमच्या इथे एक्झिक्युटिव्ह होते. तानाजी साळुंके आहेत, परत आमचे हनुमंत मोहिते आहेत, विराग पाठक आहेत, तर ते दुसऱ्या ड्युटीवर गेले.
मला घोसाळकर साहेबांशी बोलायचं होतं.
बोला बोला.
घोसाळकर साहेब, की जे आता कामगारांनी आरोप केलेले आहेत कंपनीच्या गेट बाहेर काही विशिष्ट गट गेल्याचं आता साहेबांनी सांगितलं, तर तुमच्या याच्याविषयी काय प्रतिक्रिया आहेत?
आता हा कोर्ट मॅटर असल्यामुळे हा कायद्याचा सगळं आलेला आहे संबंध, त्याच्यामुळे वैयक्तिक असं काहीच नाही ना. कोर्टाने जेव्हा निकाल देईल तेव्हा ते पैसे मिळणार, हे सरळ दिसतं ना आपल्याला. बाकी काय कोर्ट जेव्हा ऑर्डर करेल तेव्हा पैसे मिळणार, कारण कोर्टाकडून आम्हाला नोटीस आलेल्या आहेत किंवा तुमचे एवढं एवढं हिशोब निघतोय म्हणून, आणि तुम्हाला कोर्टातून जेव्हा ती मंजूर करेल अमाऊंट काय आणि ती हे करेल, इश्यू करेल तेव्हा ती भेटणार आहे. त्या कायद्याच्या बाजूला आहे, शेवटी कायद्यानेच मिळणार आहे, माझ्या हातात किंवा तुमच्या हातात कुणाचं. आणि ते इथे कोणाचा संबंध असा काहीच नाही ना.
मग कामगारांनी असं एकत्र येणं किंवा एखाद्या विशिष्ट गटाने एकत्र येणं, त्याच्यामुळे कुठेतरी इतर कामगारांचं नुकसान होईल असं तुम्हाला वाटतं का?
काय जमलेल्या कामगारांनाही वाटलं असेल की बाबा पैसे आपल्याला मिळावा, असा थोडासा दबाव टाकला तर काही पैसे मिळतील का, अशी त्यांची हे असेल कदाचित धारणा. किंवा त्यांना तसं कोण सांगितलं असेल की तू आपण एखादा दबाव आणू तिथे काम बंद करूया, हे करूया, कारण शेवटी कामगारांना पैसे मिळायला उशीर खूप होतोय, मिळतील का नाही ह्याच्यात साशंकता आहे म्हणून ते लोक, काही लोक घाबरून, कारण का प्रत्येकाची परिस्थिती नाही आहे तशी ना, त्याच्यामुळे जमले असतील लोक आणि त्याच्यामुळे हे आहे, असा काही दबाव आणून का मिळतं का असा त्यांचा प्रयत्न असेल कदाचित.
घोसाळकर साहेब, तुम्हाला कोर्टाकडनं नोटीस मिळालेली आहे का?
हा, मला रितसर नोटीस आलेली आहे, 8.75 लाखाची नोटीस मला मिळाली.
मग त्याला तुम्ही काय उत्तर वगैरे कोर्टाकडे दिलेलं आहे का त्या नोटीसला?
कोर्टाने असं आम्हाला त्या नोटीसमध्ये दिलं होतं की ह्या अमाऊंटच्या विरोधात जर तुम्हाला काय असेल हे तर तुम्ही 15 दिवस कळवा, तर आम्हाला ती मिळते ती अमाऊंट ठीक आहे ना, मग आम्ही काय ते केलं नाही, आता मिळेल तेव्हा आम्ही बघूयात. आता वैयक्तिक तरी कोर्टात जाऊ शकत नाही, तर सर्वांचेच पैसे आहेत ते.
बरोबर. आणखी कोण आहे घोसाळकर साहेब आपल्यासोबत कंपनीमध्ये जे कामाला होते?
आता सध्या तरी हे नाही कोण, पण बराच ग्रुप आहे आमचा स्टाफचा, जो पण जिकडे
नाही, आता तिथे कोणी रिटे साहेब असतील किंवा तुम्ही असतील, अजून कोणी आहे का त्यांच्याशी बोलायला मला आवडेल?
नाही, आता आम्ही चाललोय पंढरपूरला, पंढरपूरला
आता पंढरपूरला चाललोय.
बर बर बर
चाललोय. पण बाकीचे जे आमचा जो ग्रुप आहे, मित्र आहेत, आता कोण ड्युटीवर गेला असेल, कोण घरी असेल, अशी लोक आहेत.
बर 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 चालेल चालेल. रिटे साहेब, आपण प्रतिक्रिया दिलीत, आपले मनपूर्वक आभार. आपण जी काही खरी परिस्थिती होती ती लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. आपण सुद्धा त्या कंपनीत एक काम केलेलं आहे, पण एक सकारात्मक बाजूने कोर्टाकडनं आज ना उद्या आपल्याला पैसे मिळतील अशी आपली सुद्धा भावना आहे. आपण पुढे येऊन एक सहानुभूतीने व्यवस्थित विषय मांडलात, त्याच्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.